नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादमध्ये. आत्ता मी नवी माफ करा पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे आणि सर्वांना माहिती आहे पनवेल महानगरपालिकेच्या म्हणजे चुकीच्या टॅक्स वसूल प्रणाली किंवा टॅक्स प्रणालीच्या विरोधामध्ये खारघर colony forum नाही तर कॉलनी फोरमच्या माध्यमातून एक यशस्वी लढा, आपण यशस्वी याच्यासाठी बोलतो कारण की खूप चांगला रिस्पॉन्स त्यांना भेटत आहे आत्तापर्यंतच्या न्यायिक लढाईमध्ये. तर सव्वीस मार्चला कालच एक डेट झाली त्यांची सव्वीस मार्चला. तर सव्वीस मार्च रोजी एक्झॅक्टली कोर्टामध्ये काय घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत फ कॉलनी फोरमच्या अध्यक्षा लीना गरड मॅडम. मॅडम, एक्झॅक्टली काय घडलं, कारण की ह्याच्या अगोदरचा इतिहास शक्यतो आपल्या सर्व प्रेक्षकांना माहिती आहे. पनवेल महानगरपालिकेच्या विरोधात तुम्ही एक चुकीच्या टॅक्स वसुली किंवा टॅक्स प्रणालीच्या विरोधामध्ये तुम्ही लढा लढत आहात, हे सर्व लोकांना माहिती आहे, प्रेक्षकांना माहिती आहे. न्यायिक लढाईमध्ये आत्तापर्यंतचा म्हणजे सव्वीस मार्चला एक्झॅक्टली काय झालं आणि म्हणजे ह्या संदर्भामध्ये जरा तुमच्या पनवेलकर नागरिकांना माहिती पडू पडू म्हणून ही तुमच्या आजची मुलाखत घेत आहे.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या गेले अडीच वर्ष झाले आम्ही पनवेल महानगरपालिकेने जो सत्ताधाऱ्याने जो आपला अवाजवी कर लावलेला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवलेला आहे. आवाज उठवून पुढे आम्ही आपली मालमत्ता कराची जी लढाई आहे ती न्यायालयीन केलेली आहे आणि आमची बॉम्बे Highcourtमध्ये पी I L ही चालू आहे. आमची सुनावणी सहा मार्च रोजी झाली होती. आता काल सव्वीस मार्चला पण सुनावणी झाली. सहा मार्चला कोर्टाने आदेश दिले होते की ह्यांची खारघर फोरम जी पी I L आहे ती मेंटेनेबल आहे असे आदेश देऊन त्यांनी पुढची सुनावणी घ्यावी म्हणून आपली तारीख दिली होती. तर सव्वीस मार्च रोजी आमची काल तारीख होती. त्यावेळेस महानगरपालिकेचे वकील कुंभकोणी साहेब यांनी कोर्टाला आधीच सांगितलं की ह्यांची केस मेंटेनेबल नाही. परत ते त्या विषयावर परत परत घसरले आणि पुन्हा पुन्हा त्यांनी रिपीट केलं की ह्यांची केस मेंटेनेबल नाही आहे आणि जर ह्यांना करायची असेल तर पर वन टू वन प्रत्येक प्रॉपर्टी ओनरनी लोअर कोर्टामध्ये जाऊन केस दाखल करावी. तर ह्याच्यावरती चीफ जस्टिसनी उत्तर दिलं की केस मेंटेनेबल आहे आणि त्यांनी उदाहरणही दिलं की जर नदीचं पाणी लोक भरत असतील, त्याच्यावर टॅक्स लागला असेल आणि त्या अपील पण झाली असेल तर प्रत्येक व्यक्तीने वेगळी कोर्टामध्ये लढाई लढाई करायची का? म्हणजे ॲज अ ग्रुप किंवा ॲज अ गट तुम्ही लढाई करू शकत नाही का? तुम्हाला असं म्हणायचं आहे का तुम्हाला की प्रत्येक एका व्यक्तीने त्याच्यावरती लढाई करायची, हे बरोबर नाही आहे. असं उदाहरण देऊन त्यांनी सगळ्यांना समजावून सांगितलं. पण तरी पण कुंभकोणी साहेबांचं हेच होतं की नाही, ही लढाई मेंटेनेबल नाही आहे, ह्यांची लढाई मेंटेनेबल नाही आहे. परत त्यांनी उदाहरण काय दिलं की सुप्रीम कोर्टामध्ये खारघर फेडरेशनची एक केस पेंडिंग आहे, जी केस त्यांची बॉम्बे Highcourtमध्ये डिस्मिस झाली होती ती केस पेंडिंग आहे आणि हे उदाहरण दिल्यामुळे किंवा हे रेफरन्स दिल्यामुळे कुठेतरी चीफ जस्टिस थांबले, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की सुप्रीम कोर्टामध्ये एक केस प्रलंबित आहे, त्याचं काय जजमेंट येतं आहे, त्याचं काय हिअरिंगमध्ये, पुढची सुनावणी त्यांची दोन एप्रिलला आहे, तर काय येईल हिअरिंगमध्ये त्याप्रमाणे आपण जाऊया, तोपर्यंत आपली आपली आजची जी केस आहे ती तहकूब करूया, असं ह्याच्यावर आमची आज केस तहकूब झाली. आणि पुढे मग दोन एप्रिल रोजी सुप्रीम कोर्टाची तारीख आहे, तर आम्ही त्याची वाट पाहतोय की सुप्रीम कोर्टामध्ये काय निकाल लागतोय आपल्या केसचा. पण ॲक्च्युली सांगायला गेलं तर खारघर फेडरेशनची केस टोटली वेगळी आहे, आमची टोटली केस वेगळी आहे. आम्ही चॅलेंज केलेलं आहे की पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशननी जे प्रोसेस अँड प्रोसिजर अडॉप्ट केलेली आहे त्याला आम्ही चॅलेंज केलेलं आहे, आणि फेडरेशनची जी केस आहे ते रेट्रोस्पेक्टिव्हवर आहे. हे दोन केस वेगळे आहेत, तरी पण चीफ जस्टिसनी आम्हाला कुठेतरी थांबवलं, जजमेंट थांबवला आणि सांगितलं की will wait for the hearing of Supreme Court.
Madam, याच्यावरून तर असं वाटतं जी प्रोसिजर झाली कोर्टामध्ये सन्माननीय सन्माननीय बॉम्बे हायकोर्टामध्ये, तर असं जाणवतंय का की पनवेल महानगरपालिकेच्या वकिलांच्या माध्यमातून थोडंसं कुठेतरी मिस मिसगाईड करण्याचा प्रयत्न होत आहे सन्माननीय जज साहेबांना, जस्टिस साहेबांना मुंबई हायकोर्टाच्या?
ॲक्च्युली मिसगाईड करतायत ते. Chief Justice was very clear की it is too harsh. जे पनवेल कॉर्पोरेशनने जो टॅक्स लावला it is too harsh आणि it is unjust. ते स्वतः बोलले पण हे शब्द. पण कुठेतरी कुंभकोणी साहेब हे खूपच स्किलफुली चीफ जस्टिसला डायव्हर्ट करतायत, कारण ते भरपूर एक्सपिरियन्स असतील कुंभकोणी साहेब. त्यांनी मेंटेनेबलवरच आपल्याला अडकून ठेवलेलं आहे. त्यांना माहिती जर ही ओपन झाली, मेरिटवर गेली तर ह्यांना कुठेही काही बोलता येणार नाही, त्यांना रिप्लाय द्यायला उत्तर म्हणजे उत्तर द्यायला काही शब्दच त्यांच्याकडे नसणार आहेत. मग त्यांनी थांबवून ठेवलं आणि सुप्रीम कोर्टाची त्यांनी भीती दाखवून, कुठेतरी सुप्रीम कोर्टाची भीती दाखवून त्यांनी चीफ जस्टिसला थांबवून ठेवलं. त्यांचं असं म्हणणं आलं की जर सुप्रीम कोर्टामध्ये नेगेटिव्ह जे जजमेंट झालं तर तुम्ही कुठेतरी अडकाल, तर ही भीती दाखवून त्यांनी चीफ जस्टिस थांबवलं आणि जजमेंट होऊन दिलं नाही कालचं.
मॅडम, तुम्ही अडीच लाख जे आहेत प्रॉपर्टी टॅक्स धारक म्हणजे प्रॉपर्टी धारक त्यांना लोअर कोर्टामध्ये जाण्यासाठी राज्य शासन किंवा म्हणजे पनवेल पनवेल महानगरपालिका उत्स्फूर्त करण्याचा प्रयत्न करते किंवा प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करते, एक्झॅक्टली हे करण्यापाठीमागचं पनवेल महानगरपालिकेचं धोरण काय असावं?
त्यांना माहिती आहे की वन टू वन कोण जाणार कोर्टामध्ये, कोणाला इतका वेळ आहे, आणि लोअर कोर्टामध्ये गेल्यावर प्रत्येकाला टॅक्स भरावा लागेल, टॅक्स भरून मग तुम्ही कोर्टात जा, हा त्यांचा उद्देश आहे. त्यांना माहिती आहे जनता जाणार नाही आहे, त्यांनी आपल्याला त्यांना पुढे केस जाऊन द्यायची नाही, because he knows once the case goes into merit he they don't have answer answer.
Madam, ह्याच्यामध्ये एकूणच दिसते की आपल्याला की कोर्टाची जी प्रोसिजर आहे ती खूपच म्हणतात ना कासव गतीने सुरू आहे किंवा जे महानगरपालिकेकडून पनवेल महानगरपालिकेकडून जे कुंभकोणी आहेत जे राज्य शासनाला पण रिप्रेझेंट करतात त्यांच्यामध्ये पण चुकीच्या पद्धतीने मांडणी करून कुठेतरी प्रोसिजर धीम्या गतीने चालवण्याचा किंवा तारीख पे तारीख तारीख पे तारीख हे करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, तर ह्याबाबत तुम्ही पनवेलकरांना म्हणजे जे टॅक्स ज्यांच्या ज्यांना ह्या टॅक्सचा फटका बसणार आहे, आर्थिक फटका टॅक्सच्या माध्यमातून, प्रॉपर्टी टॅक्सच्या माध्यमातून, त्या पनवेलकरांना, त्या कॉलनीतल्या लोकांना तुमचं काय आव्हान असेल?
पनवेल महानगरपालिकेचे ॲडव्होकेट वेळ काढूपणा करतायत, त्यांना कुठेच केस येऊन द्यायची नाही आहे, त्यांना वेळ काढायचा आहे म्हणून ते वारंवार तारीख मागतायत किंवा पुढे पुढे ढकलतायत. पण मी सर्वांना हेच सांगेल की कुणी घाबरू नका, आपले पॉईंट्स, आपले सेक्शन्स खूप स्ट्रॉंग आहेत आणि आपली लढाई नक्की जिंकू. पण एवढंच की न्यायालयीन लढाई कधी पण वेळ घेत असते, ज्युडिशियल सिस्टम आपला खूप डिले घेतो, डिले करतो. सर्वांनी थांबावं, कुणी घाई करू नये, कुणी घाबरून जाऊ नये, ही लढाई आपण नक्कीच जिंकू.
मॅडम, सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न की सातत्याने कधी पण गोष्ट अशी असेल, आता पनवेल महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे, लोकप्रतिनिधी नाही आहे, बॉडी नाही आहे. अशा वेळेला स्थानिक आमदार जेव्हा महाराष्ट्र शासनाकडे किंवा राज्य शासनाकडे आपली म्हणजे न जनतेच्या माध्यमातून तुम्ही जी मागणी ठेवली आहे ती मागणी जर ठेवली असती तर तुम्हाला वाटतं का हा प्रश्न कधी सुटला असता म्हणून?
खरं तर पनवेल महानगरपालिकेच्या हातामध्ये असताना सुद्धा इथले आमदार किंवा इथले सत्ताधारी ह्यांनी आपला प्रश्न मार्गी लावलेला नाही आहे. आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही भेट भेटलो होतो, म्हणजे आम्ही शिंदे साहेबांनाही भेट दिली होती यापूर्वी. ज्या पद्धतीने पलावा सिटी म्हणजे लोढा जे मंत्री आहेत त्यांची पलावा सिटी, मंगलप्रभात लोढा त्यांची पलावा सिटी जी निर्माण केलेली आहे त्या पलावा सिटीला श्रीकांत शिंदे तिथं खासदार आहेत, त्यांनी जेव्हा अपील केलं शिंदे साहेबांना तर त्यांना तिथे under M R T P act special under special project तिकडे त्यांना sixty four percent sixty six percent त्यांना बेनिफिट मिळालेला आहे, रिबेट मिळालेला आहे प्रॉपर टॅक्समध्ये.
मंगलप्रभात लोढा. प्रॉपर्टी टॅक्समध्ये,
तो त्याच धर्तीवर आम्हीही मागणी केलेली होती की आमच्या पनवेल महानगरपालिका ही पण M R T P act अंडरच येते, कारण की आपली सिटी सिडको निर्माण केलेली सिटी आहे, तर आम्हालाही पण त्या धर्तीवरती सिक्स्टी सिक्स पर्सेंट रिबेट मिळावा.
बरोबर.
पण आपली जी मागणी होती त्याची कुठेही आपल्याला त्याच्यावरती उत्तर दिलं दिलं गेलं नाही, त्याच्या कुठल्याच स्थानिक आमदारांनी प्रयत्न केलेले नाही त्याच्यावरती.
आणि स्थानिक आमदारांनी पण काही म्हणजे हे थोडक्यामध्ये एक दुःखदायकच आहे की स्थानिक आमदार सुद्धा ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत का?
स्थानिक आमदारांना काही घेणं देणं नाही आहे, त्यांना त्यांचे त्यांचे पॉकेट्स भरायचे, त्यांना अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांना टॅक्स भरावा, टॅक्स भरा त्यांची तिजोरी भरेल, तिजोरी भरली तर ह्यांना कॉन्ट्रॅक्ट्स जी मिळत आहेत ते आणखीन मिळतील आणि त्यातून त्यांना पैसा मिळेल. पुढे त्यांना इलेक्शन्स आहेत तर ते इलेक्शन इलेक्शनमध्ये त्यांना पैसा खर्च खर्च करता येईल. तर त्यांचा जो सायकल आहे ती वेगळी आहे, आपली विचारधारा वेगळी, त्यांची विचारधारा वेगळी आहे, त्यांना काही घेणं देणं नाही, जनता रडते पडते मरते, त्यांना काही घेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त पैसे काढायचे जनतेच्या पॉकेट्समधून.
तर अशा प्रकारे लीना गरड मॅडम ज्या कॉलनी फोरमच्या अध्यक्ष आहेत आणि ज्यांनी पिटिशन टाकलेली आहे पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या चुकीच्या पद्धतीच्या वसुलीच्या संदर्भामध्ये आणि त्या प्रक्रियेच्या जे आम लावलेलं आहे प्रॉपर्टी टॅक्स त्या बाबतीत, त्या प्रक्रियेच्या बाबतीत, तर सव्वीस मार्चला जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये त्यांनी थेट सांगितलं की पनवेल महानगरपालिकेचे जे वकील जे रिप्रेझेंट करत आहेत मुंबई हाय माननीय मुंबई हायकोर्टामध्ये, तर त्या ठिकाणी खूप चुकीच्या पद्धतीने ते मांडणी करत आहे चीफ जस्टिस साहेबांच्या समोर. त्याच्यामुळे थोडीशी प्रक्रियेला म्हणजे आपल्या जनतेच्या बाजूने निर्णय येण्यासाठी वेळ लागत आहे. कारण की सर्वांना माहिती आहे की जेव्हा न्यायालयात कोणतीही गोष्ट ठेवली जाते तर त्याच्या सर्वांगीण म्हणजे सर्व प्रकारच्या बाजू ज्या असतात सर्वांगीण विचार करावा लागतो न्यायालयाला. कारण की साधारण न्याय व्यवस्थेचं आपलं असंच म्हणणं असतं की दहा चुकीचे लोक जरी दहा चुकीचे लोक जरी म्हणतात ना आपण त्याच्या बळी गेला चालेल, पण एका चांगल्या आणि उत्तम व्यक्तीचा बळी जायला नाही पाहिजे. तर ह्या पद्धतीनेच न्यायालयसुद्धा काम करत आहे. मात्र चुकीच्या पद्धतीने मांडणी करून पनवेल महानगरपालिकेचे वकील अशा पद्धतीने जर डिले म्हणजे तारीख पे तारीख घेण्यासाठी देण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाला भाग पडत आहे, ही बाब कुठेतरी चुकीची आहे आणि जनतेसाठीही ही बाब एक धोकादायक घंटा आहे. कारण की जर अशा प्रकारे जर पनवेल महानगरपालिकेच्या चुकीच्या पद्धतीने मांडणी करत असेल तर ही माझ्या मते तरी एक पत्रकार म्हणून तरी ही खूपच चुकीची आणि एक म्हणतात ना निंदनीय गोष्ट आहे. तर आपण अपेक्षा करूया की येणाऱ्या दोन तारखेला तरी उच्च माननीय न्यायालय उच्च न्यायालय आहे ते खारघर जे कॉलनी फोरमच्या जी मांडणी केली का खा कॉलनी फोरमच्या माध्यमातून त्याचं एक्सेप्ट करून जनतेच्या बाजूने नक्कीच सकारात्मक निकाल देईल. धन्यवाद.